नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे, जाणून घेऊयात. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर अडून बसले आहेत. गृहमंत्री पद मिळालं तरच उपमुख्यमंत्री पद स्वीकारील अशी त्यांची भूमिका आहे. त्यातच ते आता त्यांचं मूळ गाव असलेल्या साताऱ्यातील येथे दरेगाव येथे गेले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना संजय शिरसाट यांनी मोठं वक्तव्य केलं. संजय शिरसाट यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप पाहायला मिळणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी 5 तारखेपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. तर Mahayutiच्या नेत्यांची निवड झाली आहे, मात्र भाजपच्या गटाच्याच निवडीची प्रक्रिया बाकी आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पूर्ण निर्णय वरिष्ठांवर सोपवला आहे. त्यांचा निर्णय सोमवारपर्यंत येईल आणि त्यानंतर 2 दिवसांमध्ये शपथविधी होईल. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना गावी जायचे, आताही ते गेलेले आहेत. राजकीय उलाढाली होत असताना मुख्यमंत्री कोण यावरही प्रश्नचिन्ह निर्माण होत असतंय. खातेवाटपावर बोलत असताना याचा त्यांना शोध लागणार आहे. ते पक्षाचे नेते आहेत, त्यामुळे त्यांना याचा निर्णय शोधण्यासाठी निवांत वेळ हवाय, त्यामुळे ते गावी गेलेले आहेत, असं संजय शिरसाट म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.